नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आतमध्ये आता कुकर फुटलेला असतो, स्टोवरती ठेवलेला असून खूप शिट्ट्या त्याच्या झालेल्या असतात, पण तनयाला झोप लागलेली असते. तिने आज दिवसभर खूप काम केलेलं असतं, तिला सवय नसते आणि त्यामुळे आणि कुकर फुटून सगळीकडे खिचडी वगैरे झालेली असते आणि तनया तिथेच किचनमध्ये खाली लपून बसलेली असते. तिच्या अंगावर सुद्धा सगळी खिचडी सांडलेली असते. आता सगळेजण आतमध्ये येतात, खूप घाबरलेले असतात सगळेजण. जयश्री तनया कुठे आहे म्हणून तिला आवाज देते. तनया लपून बसलेली असते. तिला अखिल उचलतो आणि म्हणतो, तनया काय झालंय, तू बरी आहेस ना? तनया म्हणते, हो मला काही नाही झालंय, पण ती खूप रडत असते आणि खूप घाबरलेली असते. जयश्री म्हणते, तनया अगं स्टोव बंद नाही करता आला का तुला? कुठे होतीस तू, कुठे हरवली होतीस? तनया म्हणते, मी इथेच होते पण मला झोप लागली होती. अवनी तिच्यावरती आता खूप संतापते आणि म्हणते, तनया किचन म्हणजे काय झोपायची जागा आहे का? तुला सांगता नाही आलं का कुणाला? अशी अचानक तू इथे झोपून गेली, आज बरं काही झालं नाही आणि मुलं इथे असती तर किती मोठा ऍक्सिडेंट झाला असता. तुला गांभीर्य कळतंय काय? आणि ती खूप संतापलेली असते, तिच्या बोलण्यातून ते दिसत असतं. आधीच अखिलचा राग सगळा तनयावरती निघत असतो. वसुंधरा म्हणते, अगं तनया मी तुला सांगितलं होतं ना, तीन शिट्ट्या झाला की स्टोव बंद करायचा, नाहीतर शिट्टी अडकते, हे सुद्धा तुला म्हटलं होतं मी, पण तू लक्ष नाही दिलं, का असं केलं सांग ना. जयश्री म्हणते, अगं तनया बरं तू स्टोव जवळ नव्हती, नाहीतर अख्खी भाजून निघाली असती, बरं नशीब तुला काही झालेलं नाहीये. वसू म्हणते, बरं झालं तनयाला काही लागलेलं नाहीये, तनया तू जा बरं आधी रूममध्ये आणि फ्रेश होऊन जा. अखिल जा तिला घेऊन जा आतमध्ये. अखिल आता तनयाला आतमध्ये घेऊन जातो. माधव म्हणतो, हिला नसते प्रयोग करण्याची काय गरज आहे, स्टोव आणि तोही स्टोव घेऊन ही स्वयंपाक करत होती. जयश्री म्हणते, तुमचं असं आहे ना, बिचारीने काही केलं तरी तिला नावं ठेवतात, नाही केलं तरी नावं ठेवतात, ती किती घाबरली तिच्याकडे ते तरी बघा ना. माधव म्हणतो, पण तिला स्वयंपाक येतो का, तिने कशाला करायचा स्वयंपाक? वसुंधरा म्हणते, प्लीज तुम्ही भांडू नका, ती स्वयंपाक शिकत होती आणि मी तिला शिकवत होते, तुम्ही कशाला एवढे भांडण करतायत? असंही ती नवीन आहे, नसेल कळलं तिला, मीच इथे थांबायला हवं होतं तिच्याजवळ. जयश्री म्हणते, आता कसं बोलली, शेवटी खरं आलंच ना तुझ्या तोंडावरती, घरात असं काय घडलं ना म्हणजे वसुंधराच कारणीभूत असते, असं बोलून ती निघून जाते. इकडे मात्र आकाशला खूप वाईट वाटत असतं. वसुंधरा म्हणते, तुम्ही सगळेजण रूममध्ये जा, मी आवरून घेते. आकाश म्हणतो, नको नको, मी थांबतो तुमच्याजवळ, मी मदत करतो. वसू म्हणते, नको, मुलं घरात रूममध्ये एकटीच असतील, त्यांना सुद्धा भीती वाटली असेल आवाजाने, तुम्ही त्यांच्याकडे जा. माधव म्हणतो, सगळं जपून करा, व्यवस्थित कर. अवनी म्हणते, काही लागलं तर मला हाक मार. वसुंधरा म्हणते, हो, सगळं आवरून झालं की मी ताटं करायला घेते आणि तुम्हाला आवाज देते. सगळेजण तिथून निघून गेलेले असतात. अखिल इकडे रूममध्ये तनयाला घेऊन आलेला असतो. तनया खूप रडत असते आणि म्हणत असते, मला काही झालं असतं तर. अखिल म्हणतो, रिलॅक्स, काही टेन्शन घेऊ नको, तुला काही झालेलं तर नाहीये ना? तनया म्हणते, पण असा कुकर घरामध्ये ठेवायचाच कशाला, आज एकतर माझं डोकं फुटलं असतं, नाहीतर माझा चेहरा खराब झाला असता. अखिल तुला कळतंय का? अखिल म्हणतो, हो अगं तो खूप जुना कुकर होता म्हणून झालं असेल, पण तू अशी अचानक झोपली कशी काय किचनमध्ये, तुला काही बरं वाटत नाही का? तनया म्हणते, नाही अरे, सकाळपासून मी खूप काम करते, या सगळ्यात ना त्या वसुंधरा वहिनीची चूक आहे, सकाळपासून किती कामं करून घेते ती माझ्याकडनं.
स्वतः मस्त बसून आहे आणि सकाळी माझ्याकडनं लॉन साफ करून घेतलं, नंतर घर सगळं स्वच्छ करून घेतलं, किचनमधली सगळी कामं मला करायला लावली. एक मिनिटाचा सुद्धा ब्रेक तिने दिलेला दिलेला नाही आज मला. अखिल म्हणतो असं आहे का, मी बोलतो थांब वसुंधरा वहिनीशी. आता तनया म्हणते नको नको, तू नको बोलूस तिच्याशी, म्हणजे मीच तिला सांगितलं की मला कामं शिकायची आहेत. अखिल म्हणतो हे सांग ना मग आधी, हे कोण सांगणार? आणि तू शिट्टी बंद, गॅस बंद केला नाही, त्यात वसुंधरा वहिनीची काय चूक आहे? वेळेवरच तू स्टोव्ह बंद केला असता, तुला झोप लागली नसती तर हे सगळं घडलंच नसतं. चूक तुझी आहे आणि तिच्यावर कशाला खापर फोडतोय तू? आणि असंही ते पन्नास लाखाचं ट्रान्झॅक्शन तुम्हाला करायला लावलं, त्याच्यामुळे मला किती ओरडा खावा लागतोय कळते का तुला? प्रत्येक वेळेला तू काही ना काही घोळ घालतेस आणि सावरासावर मला करावे लागते, मला घरच्यांसमोर खोटं बोलावं लागतं. तुझा कुकर फुटण्याआधी ना बाहेर आमचा खूप मोठा वाद झालाय आणि भास्कर दादा खूप चिडलाय माझ्यावरती, कारण मी हे सगळं त्याच्यापासून लपवलं आणि सगळं तुझ्यामुळे झालंय. तू काय बोलली होतीस की पन्नास लाखाचं ट्रान्झॅक्शन होणार आणि हे कोणालाही कळणार नाही. आता तनया म्हणते अरे पैसे परत केले ना पण मी. तेवढ्यात अखिल म्हणतो की पैसे परत करण्याचा प्रश्न नाहीये, मी खोटं बोललो, कुणापासनं कुणाला काही सांगितलं नाही, सगळ्यांपासनं ही गोष्ट लपवली, ही कोणालाही आवडलेली नाहीये. माझ्या जागी आकाशदादा असताना तर त्याने हे सगळं केलंच नसतं. त्यामुळे भास्कर दादा खूप चिडलाय माझ्यावरती, तुला कळतंय का? तुझ्यामुळे नेहमी असं काहीतरी होत असतं तनू. आणि तो तनयावर खूप चिडतो आणि बाहेर निघून जातो. इकडे अवनी भास्करसोबत बोलत असते आणि म्हणत असते अखिल तुमच्यासोबत जे वागला ना मला ते अजिबात पटलेलं नाहीये, मला खूप राग आलाय त्याचा. तो असं कसं बोलू शकतो तुमच्यासोबत? तुमचा त्यांनी काही मान ठेवलेला नाही. मुळात त्याने चूक केली तर माफी मागायला हवी होती. वर तोंड करून तो असं म्हणतो की मी कंपनीचा सीईओ आहे. त्याला एवढं तरी कळतं का की मोठ्या भावासोबत बोलतोय तो? तुमचा मान आणि तुमची कंपनीमधली जागा ही महत्त्व कोणीही कमी करू शकत नाही. जरी तो सीईओ झालेला असला ना तरी तुमचं महत्त्व तेवढंच आहे. भास्कर म्हणतो आत्तापर्यंत आकाश माझ्यासोबत असं कधीच वागला नव्हता. आता अवनी म्हणते मला तर वाटतं ना ती तनयाच आपल्याविषयी त्याला काहीतरी भडकवते, कारण अखिल असा नाहीये, पण लग्न झाल्यापासून तो खूप बदललेला आहे. तुम्हा भावांमध्ये भांडणं लावण्याचा मी प्रयत्न करत नाहीये, पण कधीतरी आपण स्वतःची बाजू घेऊन देखील बोललं पाहिजे. नाहीतर तो अखिल उद्या म्हणायचा की संपूर्ण कंपनी माझी, मग काय करायचं आपण सांगा ना. भास्कर म्हणतो अवनी तू कुठला विषय कुठे नेऊ नको. अवनी म्हणते मी बरोबरच बोलते, तुम्हाला पुढचा धोका कळत नाहीये. त्याने आधीच आकाश भाऊजींना बाजूला केले, आता तुम्हाला सुद्धा तो बाजूला करायला बघतोय आणि वेळीच सावध व्हा, तुमचा अपमान झालेला मी बघू शकत नाही. आणि आता हा प्रश्न खाजगी राहिलेलाच नाहीये, तो तुम्हाला सगळ्यांसमोर बोललेला आहे आणि कंपनी सगळ्यांची आहे, त्याची एकट्याची नाहीये. आपण त्याचं सगळं ऐकून घेण्याची काही गरज नाहीये आणि एक लक्षात ठेवा, तुमच्या बाजूने मी नेहमी उभी आहे. भास्कर म्हणतो ठीक आहे, तुझं बोलणं मला पटतंय, मी अखिल सोबत आणि बाबांसोबत या विषयावरती बोलेल. अवनी म्हणते बोलाच तुम्ही आणि आजच बोललं पाहिजे. तेवढ्यात वसुंधरा तिथे येते आणि ती म्हणते दादा वहिनी ताटं वाढायला घेतली, चला तुम्ही जेवायला. भास्कर म्हणतो आलोच. आता अवनी आणि भास्कर जेवणाला जातात. सगळेजण जेवायला आलेले असतात.
माधव म्हणतो, तनया काय गं बरी आहेस ना? तनया म्हणते, बाबा I am sorry, खरंच मी मुद्दाम नाही केलं. माधव म्हणतो, अगं मी तुझी चौकशी करतोय, कशाला घाबरतेस तू? तनया म्हणते, हो बाबा. माधव म्हणतो, हे बघ, पुढच्या वेळेला कुकर लावायचा असेल ना तर चांगली झोप काढून घे आधी. सगळेजण हसायला लागतात. माधव म्हणतो, अगं हे तर काही नाही, जयश्रीने इतक्या चुका केल्या आहेत ना काय सांगू तुला. तिने कारल्याचं शिकरण बनवलं आहे, रवा न भाजता शिरा बनवलेला आहे, खूप उद्योग केले ते, तू विचारूच नको. जयश्री म्हणते, पुरी झाली हा मस्त म-, मस्करी, तुम्हाला काय नेहमी माझ्यावरती येतात तुम्ही. आणि सगळेजण हसायला लागतात. आता तेवढ्यात वसुंधरा म्हणते, बाबा आजचं सगळं जेवण ना तनयानेच बनवलं आहे. माधव म्हणतो, काय लोणचं वगैरे आहे का मग? जयश्री म्हणते, लोणच्यावरच भागवणार आहात का? तनया म्हणते, बाबा इतकाही वाईट स्वयंपाक नाही केलाय मी. आकाश म्हणतो, अगं मस्करी करता येते, थांबा एक मिनिट, सगळ्यांनी थांबा, मी आधी टेस्ट करून घेतो. आता आकाश भाजी टेस्ट करतो आणि भाजी त्याला खूप आवडते, खरंच खूप छान भाजी झालेली असते. आता माधवही खाऊन बघतो, जयश्रीलाही खूप छान भाजी आवडते. जयश्री म्हणते, चला माझी धाकटी सून सुद्धा स्वयंपाक शिकली म्हणायचं. अवनी म्हणते, का नको शिकायला आणि चांगलं व्हायला, कारण वसुंधरानेच तिला शिकवलेलं आहे. खरं कौतुक तर गुरुचंच व्हायला हवं, त्याच्यामुळेच ती चांगलंच बनवणार ना स्वयंपाक. आता वसुंधरा म्हणते, मला असं वाटतं की खरं कौतुक हे शिष्याचं व्हायला हवं. आज तिने खूप उत्साह दाखवला आहे दाखवलेला आहे आणि ती तर म्हणते की उद्याचा सगळा स्वयंपाक तीच बनवणार आहे, मुलांचे टिफिन सुद्धा तीच बनवणार आहे. मुलं म्हणतात अरे वा. आणि आता प्रत्येक जण वेगवेगळी डिश सांगत असतो की आमच्यासाठी हे बनवायचं असं. तनयाला खूप टेन्शन आलेलं असतं की एवढा सगळा स्वयंपाक परत उद्या करायचा, उद्या सग-, सगळी कामं सुद्धा आपणच करायची, म्हणून ती टेन्शनमध्ये आलेली असते. इकडे भास्कर आणि अखिल एकमेकांकडे बघत सुद्धा नसतात. माधव आता जयश्रीला म्हणत असतो की चला आजचा स्वयंपाक छान झाला होता ना, धाकट्या सुनेने सुद्धा जबाबदारी घेतली म्हणायची तर होते, हळूहळू सुधारणा होते. जयश्री म्हणते, पण एका दिवसात एवढी सुधारणा, मला तर ना तर वसुंधरेनेच काहीतरी केलेलं वाटतंय, तिचीच काहीतरी गडबड चालू आहे असं मला वाटतंय. मला असं वाटतंय ना ती आता तनयाचा वापर करून अखिलला सुद्धा माझ्यापासून दूर करायला बघते. आधीच आकाशला तिने माझ्यापासून दूर केलंच आहे. घरात आता सगळ्यांपैकी तनयाच माझी बाजू घेत होती आणि म्हणूनच तिला आता तिने हाताशी धरले असं मला वाटतंय. माधव म्हणतो, तू ना त्या सोसायटीतल्या बायकांसोबत जाणं बंद कर आधी. जयश्री म्हणते, माझं जर बोलणं एक टक्का जरी खरं असेल ना तर आ-, याच्या पुढे वसुंधराबाबत मी जे जे काही सांगेल ते तुम्हाला ऐकून घ्यावं लागेल, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. इकडे आकाश खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. वसुंधरा म्हणते, कसला विचार करताय? आकाश म्हणतो, याआधी असं कधीच झालेलं नव्हतं. आकाश, अखिल आणि भास्कर दादा एकमेकांकडे बघत सुद्धा नव्हते, असं वातावरण घरात कधीच नव्हतं. वसुंधरा म्हणते, तुम्ही नका काळजी करू, मला माहिती आहे अखिलचं वागणं अगदीच बरोबर नाहीये, पण तो सुद्धा कात्रीत सापडला होता ना, आपण सगळ्यांना समजून घ्यायला हवं. आकाश म्हणतो, पण अशा वेळेला तुमची निर्णय क्षमता महत्वाची ठरते. जेव्हा मी सीईओ होतो तेव्हा बारीक बारीक हिशोब मी भास्कर दादाला द्यायचो. भास्कर दादांना हिशोबाच्या बाबतीत, खर्चाच्या बाबतीत अगदी काटेकोर आहे. त्याच्या या स्वभावाचा आम्हाला खूप फायदा व्हायचा, खूप चांगले डिसिजन्स घेता यायचे. पण अखिलचं तसं नाहीये. त्याला जर कोणी प्रश्न विचारले तर आवडत नाही. कामामध्ये त्याला स्वतःची स्पेस हवी असते. या दोघांचा असा स्वभाव आहे आणि त्यामुळे त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम क्रिएट व्हायला नको एवढंच मला वाटतं. वसुंधरा म्हणते, आपण आहे आहोत ना, आपण सगळ्यांना घट्ट बांधून ठेवूया.
तुम्ही नका काळजी करू, मी आहे ना, मी सगळं काही ठीक करेल. आता सकाळची वेळ झालेली असते. वसुंधराने सगळा नाश्ता मुलांचा रेडी केलेला असतो. तेव्हा तनया किचनमध्ये येते. वसुंधरा म्हणते, अगं वेळेवर उठायचं असतं. आता मी जर वेळेवर उठली नसती तर मुलांचे टिफिन्स कोणी बनवले असते सांग ना. चल पटकन टिफिन्स भरायला घे. आता वसुंधरा तिला सांगत असते की कोणाच्या टिफिनमध्ये काय भरायचं, कसं भरायचं ते. आणि तनया अख्खी फळं घेते आणि डब्यामध्ये भरते. तेवढ्यात वसुंधरा म्हणते, अगं तुला कळत नाही का की अशी फळं नसते ठेवायच्या, नसतात ठेवायची, त्याच्यामुळे सोलून घे आणि मग ठेव. तनया म्हणते, पण माझी नखं. वसुंधरा म्हणते, ते काही चालणार नाही, आत्ताच्या आत्ता सोलून ठेव. आणि तिच्या सांगण्यावरून आता तनया तसंच करते. तनयाला काहीच जमत नसतं आणि वसुंधरा तिला बोलण्याचा एकही चान्स मात्र सोडत नसते. हे खरं तर खूप इंटरेस्टिंग आहे, बघण्यासारखं असणार आहे. वसुंधरा म्हणते, चल सगळ्यांचे टिफिन त्यांच्या रूम्समध्ये जाऊन देऊ नये, कारण ते टिफिन्स आपल्या पायाने तर जाणार नाही ना चालत. जा आणि लक्षात ठेव कोणाचा कुठला टिफिन आहे ते. तनया म्हणते, तू पण जरा काम कर ना. वसुंधरा म्हणते, काय काय म्हणालीस? तनया म्हणते, नाही नाही, मी जाऊन देऊन येते, काही नाही. आणि ती तिथून निघून जाते. तेवढ्यात अवनी तिथे येते आणि ती म्हणते, काय ग वसुंधरा, ही तनया अशी कामाला कशी लागली ग लगेच? तेवढ्यात वसुंधरा म्हणते, लागली नाही वहिनी, लावली. वसुंधराला असं बोलताना ऐकून अवनी म्हणते, अगं काय जादू केली पण तू? वसुंधरा म्हणते, ते जाऊ द्या ना वहिनी, तिला कामाला लावलं ना हेच महत्वाचं आहे. अवनी म्हणते, सोड जाऊ दे, तुला काही कपडे धुवायचे आहे का तुझ्या रूममध्ये बाकी? मी कपडे धुवायला घेते. वसुंधरा म्हणते, वहिनी तुम्ही कशाला धुताय, तनया ती धुवेन की. अवनी म्हणते, तिला जमणार आहे का? वसुंधरा म्हणते, जमवावंच लागेल वहिनी, मी आहे ना. मी कशाला आहे, मी तिच्याकडनं सगळं जमवून घेईल. असंही आता नवीन सुनेचं कौतुक बस झालं, तिने सुद्धा आता जबाबदारी घ्यायला हवी. अवनी म्हणते, बरोबर आहे तुझं. दोघी जणी हसायला लागतात आणि तनयाची मस्त मज्जा घेत असतात. आणि आपला आजचा हा एपिसोड इथेच संपतो.